आरोही किरण दातीर या विद्यार्थिनीने स्वतःच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना केले टूथब्रशचे वाटप. श्रीरामपूर, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगाव जुने या शाळेतील विद्यार्थिनीच्या वाढदिवसानिमित्त पालकांनी शाळेतील सर्व 59 विद्यार्थ्यांना दर्जेदार टूथब्रशचे वाटप केले. शाळेमध्ये विद्यार्थी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त शाळेला किंवा शाळेतील विद्यार्थ्यांना उपयोगी भेटवस्तू देत असतात. या निमित्ताने शाळेतील इयत्ता तिसरीची गुणवंत विद्यार्थिनी कुमारी आरोही किरण दातीर हिचा नववा वाढदिवस. तिच्या नवव्या वाढदिवसानिमित्त पालक किरण दातीर सर यांनी शाळेतील सर्व मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्व विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रतीचा टूथब्रश वाटप केला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत आरोहीचा वाढदिवस शाळेत केक कापून व सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट व केक वाटून साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना टूथब्रश, चॉकलेट व केक मिळाल्याबद्दल त्यांचे चेहरे आनंदित झाले होते. या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वांनी आरोही व तिच्या पालकांचे विद्यार्थी व शिक्षकांनी अभिनंदन केले. तसेच आरोहीने गणेशोत्सवानिमित्त शाळेतील दोनही शिक्षकांना स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने गणपती फोटो फ्रेम भेट म्हणून दिल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाघमोडे, सहशिक्षिका सुजाता सोळसे, पालक किरण दातीर व शिक्षणप्रेमी पालक दीपक राशीनकर उपस्थित होते.